रामकृष्ण हरी. जगद्वंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचा 339वा हा पालखी सोहळा आणि या पालखी सोहळ्याला सुरवड गावाने मुख्य म्हणून स्वागत केलेलं आहे. विसाव्याचं ठिकाण आहे. महाराष्ट्र ही संतांची भूमी आणि हा संत सुखमय आनंदमय व्हावा ही संतांची तळमळ, म्हणून प्रत्येक दिंड्या आपल्या वेगवेगळ्या पद्धतीने जात असतात आणि हा आपला जीवनाचा संसार सुखाचा व्हावा, समृद्ध व्हावा म्हणून माऊली म्हणतात, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिनू जाईन गे माये तया पंढरपुरा, भेटेन माहेर आपल्या, त्या पांडुरंगाला भेटायला आवडते. नामदेवराय म्हणतात, अर्थ माझे पोटी दिवस रानपोटी, प्राण धरुणी कंठी वाट पायी, भेटची केशवा माझे जीव लगा, येगा पांडुरंगा माय बापा. हे पांडुरंगा तुम्हाला भेटायला. आणि तेच चोखा महाराज म्हणतात, पांडुरंगाच्या भेटीला कसं जावं? टाळी वाजवावी, गुढी उभारावी, वाटही चालावी पंढरीची, आणि त्या पंढरीच्या वाटेवरती आनंदात. म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज सर्वांना विनंती करतात, चला पंढरीचे जाऊ, रखमाई देवावर पाहू, डोळे निवतील कान, मना तेथे समाधान. आणि पंढरीच्या वारीचा अनन्य साधारण महिमा सांगताना तुकाराम म्हणतात, पंढरीची वारी आहे माझ्या घरी, अनेक न करी तीर्थव्रत, व्रत एकादशी करीन उपवासी, गायन अहनिशी मुखे नाम. आणि या पंढरीच्या वारीचा महिमा सांगावा तेवढा कमी होईल. मग हा पालखी सोहळा कधीपासून चालू झाला? जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराजांचे 3 नंबरचे चिरंजीव नारायण महाराज यांनी हा पालखी सोहळ्याला खऱ्या अर्थाने सुरुवात केली. 1685 पासून तर 1830 पर्यंत हा पालखी सोहळा एकत्र पद्धतीने होता. नारायण महाराजांनी म्हणजे तुकाराम महाराजांचे 3 नंबरचे चिरंजीव यांनी या पालखी सोहळ्याला सुरुवात केली. सप्तमीच्या दिवशी पण तुकाराम महाराजांच्या पादुकांचं प्रस्थान करायचं, अष्टमीला ज्ञानोबांच्या प्रस्थान करायचं, या दोन्हींच्या पादुका आपल्या गळ्यात घ्यायच्या आणि ती पंढरीची वारी चालायची. लोक विचारायची, ह्या पादुका कोणाच्या? तर ज्ञानोबा तुकारामचा गजर तेव्हापासून चालू झाला. मग ही पादुका संकल्पना कुठून आली, ही कशी आली? तर ज्यावेळेस राम वनवासाला गेले तर राम वनवासाला तर भरताला कळतं की आपल्यामुळं राम वनवासाला गेलेले आहेत, म्हणून भरत रामांना भेटायला जातात आणि त्यावेळेस रामांना विनंती करतात की भगवंत तुम्ही परत या, राजश्रयावरती बसा, मी जे काय वडिलांचे ते सगळे माफ करा. तर त्यावेळेस नंतर राम नाही आणि जे काय आहे ते बरोबर आहे. मग भरत त्यावेळेस त्यांच्या पादुका घेतात, त्या राजश्रया ठेवतात आणि तो पादुका सोहळा. आज सुद्धा अख्खा उभा महाराष्ट्र नवे नवे सर्व वारकरी म्हणतात की ज्या पादुका आहे साक्षात पांडुरंग तुकाराम महाराज त्याच्यात आराजमान आहेत आणि त्या आमच्या सर्वांच्या सोबत आहेत. आणि म्हणून ते ठाम प्रकारतात, पंढरीचे जारे आल्यानो संसारा, दिनाचा सोयरा पांडुरंग, वाट पाहे उभा भेटीच्या आवडी, कृपाळू तातडी उतावळ. आपण उतावीळ झालं पाहिजे त्यांना भेटण्यासाठी. पांडुरंग उतावीळ आहे का? उतावीळ आहे तर पांडुरंग स्वतः म्हणतात, आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंगा. मी आषाढी कार्तिकाला तरी तुम्ही माझ्या भेटीला या, माझ्या दर्शनाला या आणि माझे कारण जीवनात मनुष्याला हवं काय, लागतं काय, तर हेच मनुष्य विषय आहे. मनुष्य कशाचा भुकेला आहे? तर मनुष्य आनंदाचा भुकेला आहे. मनुष्य कशाचा भुकेला आहे? तर मनुष्य सुखाचा भुकेला आहे. मनुष्य कशाची ताण आहे? मनुष्याला शांतीची ताण आहे. हे नुसते शब्द राहिले गेलेले आहेत, पण हा शांती, हे आनंद हा कुठे मिळत आहे? तर ते एकाच ठिकाणी. तर आनंद अद्वैत्य नित्य नरामय, जे का निज ध्येय योग्यांचे, ते हे समचरण विटेवरी साचले, पहा भीमातीरी विठ्ठल. आणि त्या पांडुरंगाच्या दर्शनाला मग देवाचं स्वरूप कसं दिसलं तुकाराम महाराजांना? तर जे सगळं देव दिसतो, संत दिसतात, तर त्यांचं चरण दर्शन होतं. म्हणून चरणांना अनन्य साधारण होतं. तुकाराम महाराज अभंग आणतात, आता कोठे धावे मन तुझे चरण देखलिया, भाग गेला क्षीण गेला, तुझा झालाच आनंद. हा आनंद कधी आला ना? पांडुरंगाचे चरण घेतले. आणि तेच सांगताना म्हणतात, एक एक विठाबाई माझे पंढरीच्या आई, भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणीची गंगा. चरण दर्शन. आणि तेच तुकाराम महाराज म्हणतात, श्री संतांचे माथा चरण साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलो सांभाळा उत्तरी, वाढले अंतरी सुख. संतांच्या चरणाविषयी ओढ म्हणतात, म्हणतात संतांचे पायी हा माझा विश्वास, सर्व भावेदास झालो त्यांचा, त्याची माझी इतर करीत सकळ, जेणे हा गोपाळ कृपा करू. आणि म्हणून त्या विठ्ठलाच्या दर्शनाला आवर्जून आणि म्हणून चरणांना पालखी सोहळ्याला अनन्य साधारण महत्त्व. राम कृष्ण.
अजून एक.